Hi guys, कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच झाले. खुशी यूट्यूब चॅनलमधून तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मम्मी इथे भाजी साफ करते, त्यामुळे मी तुम्हाला बाईक साईडने दाखव. हे बघा, मम्मी भाजी साफ करते.
आपल्याही डोळ्यातल्या पाण्याची सोय केली आहे.
काय मम्मी
हा बेटा बोल.
एवढी नाराज
इथं बिग बॉस बघते, मराठी बिग बॉस चालू झाले, दोन दिवस झाले ते बघते आणि भाजी साफ करते व्हेज पुलाव बनवायला.
काय? एवढी शांत शांत
काय नाही, भाजी साफ करते ना,
एवढी नाराज आहे.
नाराज नाही,
तू जेवली पण नाही आज? मी ऐकलो
जेवली बेटा मी.
नाही.
मोजावी लागेल.
हो रे बाळा.
हे बघा, इथे बिग बॉस चालू आहे, मराठी बिग बॉस.
मी असं सुद्धा म्हणालो होतो.
तर हाय गाईस, मम्मी रेसिपी बनवते, त्यामुळे मी तुम्हाला बॅक साईडने दाखवतो. इथे
याच्यामध्ये टाकलंय लसूण, कोथमीर, अद्रक, हिरवी मिरची, बस एवढं टाकून मी आता हे ग्राइंड करून घेते. आणि इथे आपण उकडून घेतले फ्लावर, बटाटा, वटाणा. आणि इथे आपण कांदा, टोमॅटो कापून घेऊया. चला तर गाईज, इथं आपण कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. इथं मस्त तांदूळ पाण्यात भिजून ठेवलेले आहे. इथं आपण सगळं वाटून घेतलेलं आहे हे बघा. आणि टोप आपला तापून आपण त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण देऊया फोडणी. तर गाईज, आपलं तेल इथं तापलेलं आहे मस्तपैकी. आपण जिरं टाकूया. जिऱ्याचा तडतड आवाज येत असेल गाईज तुम्हाला. कांदा टाकून घेऊया. आता आपला कांदा झालेला आहे फ्राय. आपण टाकूया टोमॅटो. टोमॅटो थोडा गळू द्यायचा. कांदा फ्राय झालाय आपला. आपण टाकूया आता वाटलेली ग्रेव्ही, ग्राइंड केलेलं हिरवी मिरची मस्त सगळं वाटलेलं आहे. आता टाकून घेऊया आपण. हे बघा, मस्त ग्राइंड केलेलं आहे. आता हे टाकून घेऊया गाईज.
हलवून घेऊया मस्त आणि थोडंसं हे होऊ देऊया लालसर. त्याच्यानंतर आपण व्हेजिटेबल टाकून घेऊया. मसाला चांगलाच झालेला आहे गाईज, बघू शकता. हे बघा मस्त लालसर झालेला आहे. टाकू आपण व्हेजिटेबल आता त्याच्यात. हे बघा आता मस्तपैकी व्हेजिटेबल जात आहे त्याच्यात. थोडा वेळ याला पण होऊ देऊ आपण वाफेवर.
इथे आपण व्हेजिटेबल टाकून वाफेवर ठेवलं होतं दोन तीन मिनटं. ते शिजले का बघून घेऊया. चला,
आता आपण टाकू सुवानाचा चिकन बिर्याणी मसाला व्हेज पुलाव मध्ये. हा गरम मसाला आहे फक्त तो, बाकी काही नाही. त्याच्यातला मी थोडा यूज केला होता, दोन टाइम यूज करते मी हा मसाला. तर आता पूर्ण मी टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
सगळं टाकून झाल्यावर एकजीव करून घ्यायचं.
आपण वॉश करून पाण्यात ठेवलेले होते, मी पाणी काढून घेतले गाईज. आणि आपण आता हा राईस त्याच्यात टाकूया. भिजवून ठेवायचे पाच मिनिटं दहा मिनिटं. हे बघा गाईज मस्त हलवून घेतलेलं आहे. आता टाकूया आपण पाणी. गाईज हे बघा आपल्या मसाल्यातलंच भांडा आपण त्याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे आपण पूर्ण असं मसाला काढून याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि लागेल तितकंच पाणी घालायचं. मध्य आचेवर ठेवायचं गाईज. मस्त हलवून घेतलेलं आहे गाईज पाणी टाकून आणि मध्य आचेवर ठेवायचं. त्याच्यावर आपण ताट ठेवूया. इथे थोडी चव घेऊया पहिला आपण. परफेक्ट झालेलं आहे गाईज, मीठ वगैरे मसाला वगैरे परफेक्ट एकदम कॉम्बिनेशन झालेलं आहे. आता माझ्या मुलाला देते मी, आमच्या सोनूला.
हम्म एवढं भारी झाले ना, काय काय तुम्हाला काय सांगू.
परफेक्ट आहे ना? तर अशा प्रकारे आपण मस्त पाणी वगैरे टाकून घेतलेलं आहे लागेल तितकं. आणि आपण याच्यावर आता झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर ठेवायचा गॅस. हे बघा हा फास आहे एकदम, नंतर हा थोडासा मीडियम केलेला, हे बघा असं मध्यम आचेवर ठेवायचा. चला तर भेटूया.
काय हे बघा बिर्याणी झाली आहे, हे बघा.
बिर्याणी कोशिंबीर.
काय बिर्याणी चांगली आहे. आपण आता टेस्ट करून बघूया.
तर बघा बिर्याणी झाली पूर्ण बनवून आणि कोशिंबीर पण बनवली आहे. बघूया टेस्ट करून आता.
तर गाईस मी आता टेस्ट करतो. गाईस या या गाईस बिर्याणी खायला मस्त.
बघा सोनू टेस्ट करत आहे.
हम्म, लय मस्त झाली आहे. आणि हे सॅलेड, हम्म, बिर्याणी आणि सॅलेड मस्त झाले गाईस. या तुम्ही पण खायला.
एक नंबर भारी. चला थांब, बोल.
करून दाखव. या गाईज तुम्ही पण टेस्ट करायला, टेस्ट करून दाखवते.
लय मस्त झाले आणि गाईस बिर्याणी.
खूप छान झाली, खूप मस्त, भारी लागते ते कोशिंबीरवर तर अजून भारी लागते ना, मस्त झाली.
खूप टेस्टी झाली खरंच गाईज. आणि कोशिंबीर हम्म भारी.